रंधे भैया शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे मित्रांनो. पुन्हा एकदा तुमच्यासाठी टॉप क्वालिटीमध्ये दुधाच्या शेळ्या घेऊन आलेलो आहे. एकदम नंबर एक दुधाच्या क्वालिटीच्या घागरी आहेत. 12 शेळ्यांची दावण बांधलेली आहे आणि भरपूर शेळ्या इकडे वाड्यामध्ये बी तुम्हाला क्वालिटीच्या बघायला मिळतील. पण दुधाच्या शेळ्या आम्ही बांधलेल्या आहेत. एक शेळी फक्त गाभण याच्यामध्ये आहे, बाकीच्या दुधाच्या शेळ्या आहेत. तुम्हाला एक एक शेळी मी दाखवणार तर आहेच, पण सध्या तुम्ही आता ह्या शेळ्या बघून घ्या. सुरुवातीला तुम्हाला मी मागच्या साईडनं शेळ्यांचा पंच वगैरे दाखवून देतो आणि त्याच्यानंतर चेहरापट्टी वगैरे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार तर आहेच. आता समोरच्या बाजूनं तुम्हाला जर दाखायच्या म्हटलं तर शेळ्यांची चेहरापट्टी मित्रांनो तुम्ही बघून घ्या. एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये क्वालिटीच्या शेळ्या आहेत, बघून घ्या. पाठीच आहेत, एकदम पाठी म्हणजे पाठी. हे बघा, त्याच्यानंतर हे बघा दुसऱ्याच वेतामध्ये पाठी मित्रांनो. ही एक शेळी तिसऱ्या वेतात असेल, पण क्वालिटी बघा शेळीची, एक नंबर वान आणि क्वालिटी माप आहे शेळीला. 70-80 किलोची शेळी आहे जवळपास खाटी दुधाची. त्याच्यानंतर हे बघा या दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये शेळ्या आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा ही होंडी तर पहिल्या वेतात आणि कडाची शेळीसुद्धा दुसऱ्या वेतामध्ये आहे. आता ह्या शेळ्या मित्रांनो सर्व बिगर बच्चावाल्या फक्त दुधाच्या शेळ्या आहेत. कोणीही बच्चे यांच्या मागू नयेत किंवा नाहीच येत, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला कास वगैरे मी दाखवणार आहे. धर सोपं हो.
तिकडे तोंड करायचं मग
हे बघा वस्तू, ही गाभण हे जाणार यायला झालेली शेळी आहे. पण ह्या बघा आता या सर्व शेळ्या मित्रांनो एका टायमाचं दूध आहे. आणि शेळ्या बघून घ्या तुम्ही, क्वालिटी तुम्हाला शेळ्या दाखवतो मी आता. हे बघा दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या ह्या शेळ्या आहे आणि हे बघा एका टायमाचं हे दूध आहे. एकदम व्यवस्थित चरेल भरेल शेळ्या आहे आणि माप आणि दूध त्यांना त्या क्वालिटीचं आहे. हे बघू शकता तुम्ही, एकदम नंबर एक वस्तू. ह्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला जातेगावला बघायला मिळणार आहे. संपर्क करायचा आहे, खाली नंबर दिलेले आहेत. हे बघू शकता. तुम्हाला या 1-2 दिवसामध्ये या शेळ्या अवेलेबल राहतील, जास्त दिवस माल काही थांबत नाही. तर ज्यांना ज्यांना हा क्वालिटीचा माल खरेदी करायचा असेल 100% संपर्क करा, त्वरा करा. हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर अधिक माहिती या शेळ्यांची आपण मामाकडून घेणारच आहे. नमस्कार मामा,
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राखमा सयाजी वरपे, जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बर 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 बर.
पण आम्हाला नाशिक लांब पडतं, संभाजीनगर जवळ आहे.
संभाजी बर बर बर.
आणि या शेळ्याची ते म्हणायचं सांगायचं म्हणजे आता या जनलेल्या शेळ्या आहे तरी एवढी ताकद यायला.
आता हां हां बर बरोबर
आता हे उपय शेळ्या आहे, कालच गाडी उतरली, आज एवढ्या काही चरल्या बी नाही त्या.
बरोबर
पण 2-3 दिवस या शेळ्याला बैठक भेटली ना, शेळीला आज 1.5 लिटर दूध आहे, पण 2-2 लिटर दूध एक टायमाला देणारे शेळ्या आहे.
बरोबर. हां हां बरोबर.
कारण यांची हाईट महत्वाची, चमक महत्वाची.
हायटेड शेळ्या आहे बुवा.
हायटड शेळ्या म्हणजे बोकडे लहान लहान आहे आता असे.
गावरान बकरीचा बोकड सुद्धा लहान पडेल एवढ्या शेळ्या आहे त्या, असं मामांचं म्हणणं आलं. किती दिवस चालतील मामा या शेळ्या? जर आता ग्राहकाने घेतल्या तर किती दिवस वापरू शकतो तो त्याच्या घरी?
घरी कमीत कमी त्या 9 वर्ष लोक त्या शेळी राहती. 9 वर्ष लोक.
म्हणजे आम्हाला 9 वर्षाची नाही आशा, पण 2-4 वर्ष तरी टिकावं आमच्या.
9 वर्ष लोक भेऊन यायला, कारण आता या दुसऱ्या झोप्याला आहे, काही पहिल्या झोप्याला आहे.
बरोबर.
शेळी कमीत कमी 14 झोपे देते.
बरोबर.
कमीत कमी 14 झोपे देते.
बरोबर. तर ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या आहे मित्रांनो. कोणत्या जंगलाची खरेदी मित्रांनो?
भावनगर.
भावनगर जंगलची ही क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
भावनगर शेळी म्हणजे काय त्या पाय वस्तू अशी आहे ना, घडी घडी येतं नाही त्या गाडीमध्ये, पण भेटून गेले ते आपल्याला योगा योग.
तुम्हाला हा ना, घ्यावर सोपम भाऊ तो जोडा.
हो.
जोडा म्हणजे मित्रांनो पूर्ण शेळ्या, पूर्ण अख्ख्या दावणीच्या शेळ्या अशा बांधलेल्या आहे की त्यांना बघायचंच काम नाही, पण तरी बी तुम्हाला फक्त जोडा सोडून दाखवतो. हे बघा वस्तू वडा. ह्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला मिळणार आहे या दावणीमध्ये. किंमत बी एकदम हिशेबानच होईल, फक्त माल पाहून मोल करायचा आहे.
ज्याला पारा घे ना का नाही शाळा घ्यावा आणि तोच घेईन यांना, तोच घेईन.
हां बरोबर, तोच घेईन.
या आडग्या बाडग्याचं काम नाही, बकऱ्या घ्यायची.
बरोबर बरोबर. हे बघा मित्र, <coughs> वल्ल्या जणेल 2-4 दिवसाच्या जनेल शेळ्या मित्रांनो.
सगळं दूध ठेका सगळं वल्ल्या जण दिले. हा, बच्च्याने दिले आहे ना, दिले होते 4-5, ते मी विकून टाकले.
बरोबर
खरं सांगायचं म्हणजे
बरोबर. हे बघा मित्रांनो क्वालिटी आणि माप बघा त्या शेळ्यांना एकदम.
ही बाई पहिल्या झोपेची पाठ आहे गाभण.
पहिलं रोज झोप्याची गाभण पाठी का <coughs> एक नंबर.
हे पण जोडा पहिल्या पहिल्या झोपेच्या या बकऱ्या म्हणजे बकऱ्या आहे,
काय बरोबर, बकऱ्या म्हणजे बकऱ्या.
नादच नाही करायचं बकऱ्याच्या.
ठेका वगैरे बघू शकता तुम्ही शेळीचा आणि शेळ्या बी बघू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये. हे बघा कलरमध्ये काठेवाडी वस्तू आणि त्यांचं मापच मित्रांनो असं जबरदस्त आहे.
कलर मध्ये अजून ते जोड कधी एखाद्याला घ्यायची असली का आणली नव्हती आपण, पण जोड म्हणजे जोड आहे.
बरोबर
एखाद्याला जर कलरवाल्याच पाहायच्या असल्या कमराच्या वर शाळ्या मोठे पहिल्या शेताची
बरोबर, एक नंबर वस्तू. काच दाखवा मामा त्यांची, तिची तर दाखवली आपण, याची घ्या. हे बघा मित्रांनो 1-1.5 लिटर दूध एका टायमाला सहज देता येते.
दूध त्यांचे हे जे सड आहे ना याच्यातच एक एक तांब्याच्या मोर दूध आहे.
बरोबर बरोबर. कास वेगळी, खाऊ पिऊ घातलं तर अजून वाढतील.
काशी वेगळी. 2 लिटरची गॅरंटी मी सांगतो काय, फक्त ज्याला पारख त्याने या शाळा घ्यावा आणि त्याचं कल्याणच करतील त्या.
हां हां बरोबर. <clears throat> हे बघू शकता आता हे माप बघा शेळीचं.
कमराची वराची ही वराटी वेगळी आहे, ही वराटी वेगळी, या ही वेगळी, या वेगळ्या पाच शिंग्या वेगळ्या आणि ही वराटी बी वेगळी.
हां हां बेरडे बा क्रॉस. बरोबर बरोबर
हिचं दूध आपल्या गावरान बकरी लागत, काठीला जास्त या काठोडी पडतात.
बरोबर. खायला बरोबर बरोबर. त्याच्यानंतर पहिल्या व्यतामध्ये वंडी आहे, बघू शकता. दूध वगैरे आहे, क्वालिटी आहे, एक नंबर वस्तू आहे. शेळ्या भरपूर आहेत, 50-60 शेळ्या वाड्यामध्ये दिसतील, पण ज्या टॉपच्या तुम्हाला 10-15 शेळ्या दाखवा वाटल्या दुधाच्या त्या मी दाखवल्या मित्रांनो.
तसे काय क्वालिटी, सगळ्याच क्वालिटी आता ह्या दावल्या नाही आपण, पण यांना दूध पाहिजे.
<clears throat> हे बघा पहिलं रोज पाठी कात्रेले त्याच्यामुळं.
कातरल्यामुळे आता थंडी टाईम थोडा हे झाल्या, पण दूध पहा,
बरोबर. दूध म्हणजे दूध वंडी.
बकरी एक बी हलकी नाही.
बरोबर.
बकरी एका चढ एक बकरी हलक्या बकरी नाही.
<clears throat>
हे पहा,
हे बघा मित्रांनो, जे मामा म्हणले क्वालिटी क्वालिटी अलग आहे, त्या पद्धतीनं विषय हे बघा.
बकरी हलक्या नाही. या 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 पाच बकऱ्या आपण याकडे आणले.
बरोबर.
बकऱ्या हलक्या नाही, बकऱ्या एका चढ एक बकऱ्या आहे, दुधाच्याच बकऱ्या आहे सगळ्या.
बस बस बस. हे बघा मित्रांनो, ही गाभणमध्ये. तर ज्याला ज्याला शेळ्या खरेदी करायच्या आहे त्यांना लवकर संपर्क करायचा आहे. आता कसे थंडीचे दिवस आहे, जनावर संध्याकाळच्या टायमाला काटा मारते म्हणून थोडंसं लवकर व्हिडिओ काढला. ह्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील. बरं, किंमत काय राहील का समोर समोरच?
काय होतं, किंमत विचारतं गिऱ्हाईक वेगळी, बकरी धरती वेगळी.
बरोबर.
आपण आता 10 बकऱ्याची किंमत सांगणार, 12 बकऱ्या सांगणार, गिऱ्हाईक एकच धरणार आहे. ती बी का पण धरीन.
बरोबर. हां हां.
मग तुम्ही तर अशी म्हणले होते, तर समोर आल्यावर तशी ऑफर तर 20-21ची आहे, पण कमी जास्त करून घेऊ.
बरोबर. करून घेऊ. बरोबर. शेळ्या मित्रांनो बघू शकता तुम्ही, एखादी शेळी डायरेक्ट लाईव्ह दोहून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. <clears throat> बघा आता दूध तुम्ही, शेळ्यांना पाय धरायचे सुद्धा कामं नाही अशा शेळ्या आहे. घ्या ती शेळी तुम्ही धरा, ती ही शेळी तुम्ही धरा. चला <clears throat> live दूध बी दोन दाखवणार आहे मित्रांनो. अरे बघा, ताठेला असल्या तर एवढं नरम चटक दूध निघत नाही. तुम्ही काशीवरून बघू शकता, शेळ्या एकदम नरम चटक चोपड्या शेळ्या आहे, काही विषय नाही. आणि त्याच्यानंतर ही एक शेळी जबरदस्त माप आणि क्वालिटी. कसं असतं, शेळी बिचकली बिचकली फटाके वाजू राहिले गावामध्ये, त्याच्यामुळं असा विषय बघू शकता तुम्ही.
ए
एकदम शांत उभं राहणार, पाय धरायचं सुद्धा काम नाही मित्रांनो शेळ्यांचं. आणि शेळ्या एवढ्या शांत वाहनाच्या शेळ्या आहे आणि कंबर माप आहे मित्रांनो त्यांना. कंबर माप म्हणजे माप.
ए आता हे बाई काही नव्हतं बरं का, तुम्ही म्हणसान पण दूध होतं.
हा हा. आता हे बघा, ही शेळी जवळपास छाताडाला लागती. पण दुसरी गोष्ट म्हणजे शेळ्यांना दूध एवढं आहे की नाद नाही करायचा. एक शेळीचं वजन केलं तर 70 किलो सहज भरली माझ्या हातातली शेळी.
ही शेळी ना जर चरली तर 2.5 लिटर लोक दूध एक टायमाला आहे.
बरोबर. मग आपण 1-1.5 लिटरचीच गॅरंटी देणार, त्या हिशोबानं किंमत करणार. <clears throat> हां.
शेळी ना जेवढी नंतर पाणली ना तेवढं दूध नाही का.
बरोबर. <clears throat>
ते आता काट्या कुट्यातून फिरून आल्या ना, जरा तडतड करू राहिले ते.
काट्या कुट्या माश्या ताण देते मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला. इकडे बी चालू आहे.
एकदा हातावर शेळी आली ना, बादली पाहिली का मागं फिरत्या मग.
बरोबर. बादली पाहिल्यावर मागं फिरायला. हे बघा, दुसऱ्या वेतातच पाट असेल किंवा पहिलं रुच असेल शिंगडीवरून तर पहिलं रुच वाटती. पण दूध इतकं आहे मित्रांनो की नाद नाही करायचा. आता या चार.
ही शेळी सोडली ना, याचे 10-12 ज्या शेळ्या आहे ना, सोडल्या का असं वाटतं अजून पिळल्याच नव्हत्या काय ना, आपण लगेच पाहणार त्या.
हां. बरोबर. बरोबर.
काल मी तसंच पाहिलं आणि आता मी ही शेळी पिळली ना, ही शेळी अजून घरी बाहेर पाहिजे दूध लगेच दूध उतरलेलं.
बरोबर.
ए.
हे बघू शकता तुम्ही. आता या 4-4 5-5 लिटरच्या बादल्या आहे मित्रांनो, कोणी बी सांगू शकतं.
ए.
आणि दूध म्हणजे दूध आहे. व्हिडिओ एक दिवस लेट येईल, पण मग तुम्ही लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. ह्या शेळ्या तुम्हाला सगळ्या भेटून जातील. एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर माप. बघा, शेळी हालतसुद्धा नाही आहे जागेवरून. माशा ताण देतात मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला, सांज सकाळी.
हे बघ.
हे बघा, 2 लिटर दूध तर काढलं. आता फेस जर सोडलं तरी 1.5 लिटर दूध आरामशीर मामा.
दीडच्या पुढाची.
आणि शिवाय या शेळ्या
ही पाठी दूध काढायसाठी आपाप आली जवळ.
हा हा तेवढं काम लय भारी त्यांचं.
आता ही बादलीच भरण बरं का.
बराबर. आणि इकडे बी चालू आहे मित्रांनो धुवायचं काम. हे बघू शकता. इथं काय तुम्हाला नकली खेळ नाही. सकाळ संध्याकाळ डेअरीला दूध घातलं जातं. 40-42 रुपये भाव चालू आहे या शेळ्यांचा. फॅट हा हा पिल्लूच समजते मित्रांनो ते आपलं, त्या हिशोबानं त्या एक नंबर क्वालिटीमध्ये.
ही पहा कशी साठी ती अंगाला.
आणि अशाच पद्धतीत या सर्व शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे बी काढायचं काम चालू आहे दूध. एका शेळीचं दूध आहे मित्रांनो एवढं. 2 लिटर हिचं बी निघलं. आपण 1.5च लिटर सांगणार तुम्हाला. काय 2 लिटर आहेच, पण मग दीडच तुम्हाला 1-1.25 लिटरचीच गॅरंटी देऊ आम्ही.
2 लिटर.
त्याचा बी काही विषय नाही. फक्त तुम्ही खाऊपिऊ घाला, जनावर व्यवस्थित सांभाळा, ते अजून जबरदस्त बनतं, अजून दूध देतं. जनावराचे दूध.
दोन सर गाडीन भरायला.
हा हा
दोन स्प्रेमध्येच बादली भरायला लागली ना.
रप्पा रप रप्पा रप. आता कोणी बी सांगा ही बादली 6 लिटरची आहे का नाही, सगळ्यालाच माहिती 6 लिटरची ही बादली राहती म्हणून. आपली नॉर्मली काळी रहू, पिवळी रहू. अजून एका शेळीचं दूध काढलं की ती बादली भरून जाते. पण आपण फेस वगैरे जरी सोडलं तरी 1.5 लिटर दूध एका टायमाला शेळीला आहे. आम्ही 1-1.25 लिटरचीच गॅरंटी तुम्हाला आज देऊ, जेणेकरून तुमच्याकडे गेल्यानंतर जास्त दूध निघलं की तुम्ही खुश होणार. ही गोष्ट ध्यानात ठेवा कधी बी. आणि सकाळी पुन्हा एवढ्याच या बकऱ्या ताटात आहे. जर कोणाला या शेळ्या खरेदी करायच्या असेल संपर्क करा. म्हशीच्या म्हशी मित्रांनो, आता ही माप बघू शकता तुम्ही. धन्यवाद. हा हा पाणी तर नाही टाकलं ना तिकडे कॅमेरा केल्यावर?
हो, आता कालवडी केली होती बादली, पाणी घाल टाकू.
<laughs> नाही, लोक म्हणतील तिकडे कॅमेरा केला आणि इकडे पाणी टाकलं काय?
काय काय. नाही नाही, पाणी टाकायची काही गरज नाही. फॅटवर द्यायचं दोन, पाणी काल टाकू.
<laughs> मग काय मित्रांनो, फॅट बी जवळपास 4, 5, 9, 2 असा फॅट चालू आहे सध्या.
ए.
आता चिठ्ठी नाही माझ्या खिशात, पण फॅट बी जवळपास आहे 40, 42 असा फॅट चालू आहे सध्या या शेळ्यांच्या दुधाला. नंबर 1 फॅट आणि दूध आहे. धन्यवाद.